राज्यात सध्या महापुरुषांवरून विविध वक्तव्य, वाद, मोर्चे हे जोरात आहेत. असं असतानाच भाजपच्या एका खासदारानं पंतप्रधान नरेंद्र मोदींची छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना केली आहे. नरेंद्र मोदी हे मागच्या जन्मात छत्रपती शिवाजी महाराज होते असा दावा त्यांनी चक्क लोकसभेत केलाय. भाजप खासदाराच्या या विधानानंतर महाराष्ट्रातल्या नेत्यांनी संताप व्यक्त केलाय.
छत्रपती शिवाजी महाराज आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुन्हा तुलना करण्यात आली आणि तीही संसदेमध्ये. हा प्रताप केलाय भाजपचे ओडिशामधले खासदार प्रदीप पुरोहित यांनी. पंतप्रधान मोदी हे मागच्या जन्मात छत्रपती शिवाजी महाराज होते असा साक्षात्कार प्रदीप पुरोहित यांना झालेला आहे. आपल्याला एक साधू भेटला आणि त्या साधूनं आपल्याला हे गुपित सांगितल्याचा दावा पुरोहित यांनी लोकसभेत केला.
एक गंधमार्दन पहाड़ी क्षेत्र है, एक गिरिजा बाबा एक संत वहां रहते हैं। उन्होंने सही कहा, हमको एक दिन बातचीत चल रहा था, उन्होंने हमको बताया कि देश के आज जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है, नरेंद्र मोदी जी का पूर्व जो जन्म था वो महाराज छत्रपति शिवाजी थे और उसका दूसरा जन्म ये अभी नरेंद्र मोदी है। इसलिए वही इस राष्ट्र को एक विकसित राष्ट्र, दुनिया में सबसे शक्तिशाली राष्ट्र निर्माण के करने की भावना से काम कर रहे हैं।
पुरोहित यांच्या या वक्तव्याचा संसदेतही निषेध करण्यात आला. पुरोहित यांच्या टिप्पणीमुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर सभागृहाच्या कामकाजातून त्यांचं वक्तव्य काढून टाकण्यात येईल असं आश्वासन रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलंय. तर महाराष्ट्रातही पुरोहित यांच्या वक्तव्याचे पडसाद उमटले. विरोधकांसह शिवप्रेमींनीही यावर संताप व्यक्त केलाय.
छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव असा एक राजा होऊन गेला किंवा अशी एक व्यक्तिमत्व होऊन गेलं ज्यांनी सर्व धर्म समभावाचा विचार दिला, राज्यकारभारामध्ये लोकांचा सहभाग असावा हा दुसरा विचार. म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीचा जो ढाचा आहे तो ढाचा रचण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यामुळे त्यांची तुलना कोणाबरोबर होऊ शकत नाही आणि कोणी करूही नाही.
ओडिशाचे ते प्रदीप पुरोहितांचं वाक्य हास्यास्पद वाक्य आहे.
म्हणजे मला त्यावेळेस सुद्धा आठवलं की मंगलप्रभात लोढांनी पण सांगितलं होतं आणि आता हे प्रदीप पुरोहित सांगतायत. काय चाललंय ह्या की छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी करतायत? अरे, छत्रपती शिवाजी महाराज कळलेच नाही मला वाटतं भाजपाला अजूनपर्यंत. पहिलं भाजपाने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचावा आणि मला त्यांना सांगायचंय की कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं पुस्तक पण वाचावं की खरा शिवाजी कोण होता.
पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते. शिवाजी महाराजांची बरोबरी करणारा कोणीही जगात दुसरा नाही. आणि हे जर तो बोलला असेल संबंधित खासदार, तर ते मोदीजींना सुद्धा पटलेलं नाही, कारण मोदीजींनी कधी स्वतःची तुलना शिवाजी महाराजांसोबत केली नाही. पण अशी तुलना जर कोणी केलं असेल तर तो महामूर्ख आहे.
श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंदगिरी महाराज यांनीही याआधी मोदींची तुलना शिवाजी महाराजांशी केली होती. रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांचं वर्णन श्रीमंत योगी असं केलं होतं. तसाच श्रीमंत योगी मोदींच्या रूपात आम्हाला लाभल्याचं गोविंदगिरी म्हणाले होते. मोदींनी 11 दिवस उपास केला. जे तप आम्ही तुमच्यात पाहिलं ते पाहून आम्हाला एक राजा आठवतो, तो म्हणजे शिवाजी महाराज. शिवाजी महाराज तेव्हा श्रीशैल्यमला दर्शनाला गेले तेव्हा 3 दिवसांचा उपवास केला होता, तसेच मोदी आहेत असं वक्तव्य गोविंदगिरी महाराजांनी केलं होतं. तर सध्याचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पंतप्रधान मोदींची तुलना राष्ट्रपिता महात्मा गांधींशी केली होती. हा देश दोघांचेच उपदेश ऐकतो, एकतर गांधींचा किंवा मोदींचा, असं शिवराज सिंग चौहान म्हणाले होते. तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही पंतप्रधान मोदींची तुलना महात्मा गांधींशी केली होती. गांधीजी गेल्या शतकातले महापुरुष होते, तर मोदी या शतकातले महापुरुष असल्याचं धनखड यांनी म्हटलं होतं. नरेंद्र मोदी हे विष्णूचा 11वा अवतार असल्याचं भाजप नेते अवधूत वाघ यांनी म्हटलं होतं. तर आपला जन्म हा जैविक नसल्याचं खुद्द पंतप्रधान मोदींनीच म्हटलं होतं. माझा जन्म जैविकदृष्ट्या झालेला नाही, तर ईश्वरानं मला कार्य पूर्ण करण्यासाठी पाठवलं, असं वक्तव्य मोदींनी एका मुलाखतीदरम्यान केलं होतं. राज्यात आणि देशात महापुरुषांवरून वाद वाढलेले आहेत. असं असताना जबाबदार लोकप्रतिनिधींना देव, महापुरुष आणि राजकीय नेते यांच्यातला फरक हा कळायलाच हवा. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.